कनवाडात मुस्लिम सांस्कृतिक भवन असून अडचण नसून खोळंबा, आमदार यड्रावकरांनी सांस्कृतिक भवनासाठी निधी द्यावा. कनवाड येथे मुस्लिम समाजासाठी भव्य स्वरूपाचे सांस्कृतिक भवन नसल्यानं येथील मुस्लिम समाजातील नागरिकांना कोणतंही कार्य करण्यासाठी गैरसोय होतीये. यामुळे भव्य स्वरूपाचे सांस्कृतिक भवन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी बांधून द्यावं अशी मागणी समस्त मुस्लिम समाजाकडून होतीये.
यापूर्वी आमदार यड्रावकर यांनी या ठिकाणी सुरुवातीला दहा लाख रुपये देऊन व नंतर दहा लाख रुपये देऊन लहान स्वरूपाचे मुस्लिम सांस्कृतिक भवनसाठी निधी दिला आहे. या ठिकाणी अत्यंत लहान सांस्कृतिक भवन उभं असून हे असून अडचण नसून खोळंबा अशी अवस्था झाली आहे. लहान स्वरूपाचे असलेले हे सांस्कृतिक भवनामध्ये कोणत्या सुविधा नसून अद्याप या सांस्कृतिक भवनाचं काम अपूर्ण आहे. गावातील मुस्लिम समाजातील नागरिकांना कोणतेही शुभकार्य पार पाडण्यासाठी हजारो रुपये मोजावे लागत आहेत. आमदार यड्रावकर मतदारसंघामध्ये लाखो रुपयांचा निधी वाटप करत आहेत. अल्पसंख्याक समाज असलेल्या समाजासाठी या ठिकाणी भव्य दिव्य असं सांस्कृतिक भवन बांधून मुस्लिम समाजाची सोय करून द्यावी अशी मागणी मुस्लिम समाजातून पुढे येत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कनवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.